नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. दोन दिवस याच्यानंतर थोडा प्रवासामध्ये वेळ जाणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओज कदाचित नियमितपणे येणार नाहीत, तर मला क्षमा आत्ताच मागते तुमची. त्यानंतर दिवाळी सुरू होते आहे, तेव्हा सुद्धा शक्यतो व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन, पण थोडं पुढे मागे होण्याची शक्यता आहे. घडामोडी इतक्या वेगात होतात की काही ना काहीतरी नोंद ही घ्यावीच लागते, दिवाळी असो किंवा नसो, पण तरी सुद्धा भेटीला येण्याचा हा प्रयत्न करीन आणि तुम्ही तो समजून घ्याल अशी आशा करते. आजचा विषय अगदी सोपा आहे आणि तो म्हणजे आज आपण ज्यांना तालिबान म्हणून म्हणतो, हे तालिबान म्हणजे एकाहत्तरची मुक्तीवाहिनी आहे का? हा जो प्रश्न मला पडला, तर त्याच्या अगोदर मुळात नवी पिढी आहे समोर आणि त्यांना एकाहत्तरचं युद्ध म्हणजे काय, तेव्हा काय झालं, या सगळ्याची कदाचित कल्पना नसेल आणि म्हणून थोडीशी पहिल्यांदा त्याची पार्श्वभूमी सांगायला पाहिजे. एकोणीसशे एकाहत्तर साली शेख मुजीबुर रहमान ह्यांना पाकिस्तानमध्ये घेतलेल्या सावर सार्वत्रिक निवडणुकांमध्ये यश मिळालं, बहुमत मिळालं आणि त्यानुसार पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणून खरी त्यांची निवड व्हायला पाहिजे होती. पण जनरल याह्या खान हे सेना प्रमुख होते आणि जे पश्चिम पाकिस्तानचे पंजाबी लोक होते त्यांना ही गोष्ट कदापि मान्य नव्हती की बंगाली मुसलमान आपल्यावरती राज्य करणार अशा तऱ्हेने. त्यामुळे त्यांनी जोरदार प्रतिकार करायचं ठरवलं. शेख मुजीबुर रहमान यांना ढाक्याहून पाकिस्तानामध्ये बोलावलं गेलं, पश्चिम पाकिस्तान त्यावेळचा. ते तिथे गेले, त्यानंतर त्यांना तुरुंगात टाकलं गेलं, म्हणजे प्रश्न मिटवला. त्यानंतर पाकिस्तानची सेना ही तत्कालीन पूर्व पाकिस्तानामध्ये उतरली, म्हणजे देश एकच पण तो काही हजार किलोमीटरनी एक तुकडा लांब होता. तिथे पाकिस्तानचं सैन्य उतरलं आणि बांगलादेशमध्ये त्यांनी अनन्वित अत्याचार केले. इतके अत्याचार की काही लाख बंगाली महिलांना अत्याचारांना सामोरं जावं लागलं. त्यांनी केलेले बलात्कार, त्याच्यातून आलेली जन्माला आलेली मुलं, हा एक अत्यंत संवेदनशील विषय बांगलादेशामध्ये आज सुद्धा गणला जातो. तुम्ही जर का ढाक्याला कधी भेट दिली तर ढाक्यामध्ये आज ते जे बलात्कार झाले त्या सगळ्या अत्याचाराच्या कहाण्यांचं एक प्रतीक म्हणून त्यांनी एक स्मारक उभं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ती जी असहाय्य असलेली बंगाली तरुणी तिथे दाखवली गेलेली आहे. इतके भीषण अशा पद्धतीचे अत्याचार झाले आणि त्या अत्याचारांना तोंड द्यायचं म्हणजे त्यांच्या समोर शत्रू कोण होता तर शेख मुजीबुर रहमान यांची अवामी लीग. अवामी लीगचा जो जो कोणी मेंबर असेल त्या सगळ्यांना तीच ट्रीटमेंट तिथे शेख मुजीबुर रहमान तुरुंगामध्ये खितपत पडलेले होते आणि इकडे अशा पद्धतीचा अत्याचार चालू झालेला होता. या परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये म्हणजे जेव्हा भारताची लोकसंख्या बासष्ट कोटी होती, बासष्ट ते त्रेसष्ट कोटी होती, तेव्हा एक कोटीहून जास्त निर्वासित बांगलादेशमधून भारतामध्ये आले आणि त्या सगळ्यांना पोसायचं काम भारतावर पडलं. हा काळ कसा होता बघा तुम्ही, एकाहत्तरचा काळ होता. म्हणजे अं, सदुसष्टला पंतप्रधान झाल्यानंतर इंदिराजींनी रुपयाचं अवमूल्यन केलेलं होतं. त्यानंतर एकाहत्तरच्या जानेवारीमध्ये त्या जिंकून आलेल्या होत्या आणि मार्चमध्ये ही घटना घडली. तेव्हा भारताची आर्थिक परिस्थिती फारशी काही बिलकुल ठीक नव्हती. त्याच्यामध्ये हा आर्थिक बोजा आला लोकांच्या डोक्यावरती आणि बांगलादेशामध्ये ताबडतोबीने सैन्यानी आक्रमण करावं म्हणून इंदिराजी, आपले परराष्ट्र मंत्री आणि आपले संरक्षण मंत्री ह्या तिघांनी देखील तत्कालीन सेना प्रमुख जनरल माणेकशा यांच्यावरती थोडासा दबाव आणला. पण माणेकशा दबले नाहीत आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही युद्धासाठी तयार असाल पण माझी तयारी नाहीये. तुम्ही आत्ता जर का म्हणलात आणि सैन्य पाठवलं तर अपयश हे शंभर टक्के मी लिहून देतो आज. हे त्यांचे शब्द ऐकल्यानंतर बाईसाहेब चमकल्या आणि त्यांनी मीटिंग संपल्यानंतर माणेकशांशी खाजगीरित्या बोलणी करून त्यांना विचारलं, तुम्ही हे बोललात ते खरं आहे का? त्यामागचं सगळं लॉजिक जेव्हा माणेकशांनी त्यांना समजून सांगितलं तेव्हा त्या म्हणाल्या की मग काय करायचं? माणेकशा म्हणले, मी माझी तयारी झाली की मी तुम्हाला सांगेन, त्यानंतर सैन्य तुम्ही बिनधास्त न्या, शंभर टक्के यश तुम्हाला या मोहिमेमध्ये मी मिळवून देईन. आता जाऊ नका कारण थोड्याच दिवसामध्ये पाऊस सुरू होईल आणि बांगलादेशमधल्या नद्यांना अशा पद्धतीने पूर येतात की सैन्य काहीही करू शकणार नाही, they will be the sitting duck. पण या सगळ्या काळामध्ये सुद्धा बांगलादेशामध्ये अत्याचार तर चालूच राहिलेले होते, ते काही थांबले नाहीत. तिथे गेलेलं जे पाकिस्तानी सैन्य होतं त्यांच्या रगेल आणि रंगेल कहाण्यांनी रकानेच्या रकाने भरले गेलेले होते आणि निर्वासित जे भारतात येऊन थडकले त्यांच्या दुर्दशेवरती सुद्धा तिकडची वर्तमानपत्र रकानेच्या रकाने भरून स्टोरी छापत होती. आणि त्या काळात मला आठवतंय की सर्वसामान्य भारतीय माणसांनी त्या रेफ्युजीचा खर्च उचललेला होता. आम्ही मुंबईमध्ये असताना बसचं तिकीट काढायचो, पंचवीस पैसे बसचं तिकीट असेल तर त्याच्या मागे पाच पैसे बांगलादेश रिलीफ फंडासाठी म्हणून जास्तीचे घेतले जायचे आणि तीस पैसे आम्ही बसच्या प्रवासाला देत होतो. अशा तऱ्हेने सामान्यातल्या सामान्य भारतीयांनी त्यावेळेला तोशी सोसून ह्यांच्यासाठी पैसा बाजूला काढला आणि त्यांना पोचलेलं होतं. तिथेच थांबलं नाही. जेव्हा जनरल माणेकशांना ऑर्डर्स मिळालेल्या होत्या युद्धाची तयारी करा, त्याच वेळेला भारताची गुप्तचर संस्था रॉ ह्यांनी सुद्धा आपले हातपाय बांगलादेशमध्ये पसरायला सुरुवात केली. अत्यंत महत्वाच्या बातम्या काढून आणणं आणि एकंदरीतच युद्धाचा जो बेत होता त्या सगळ्या आयोजनाला एकमेकांनी मिळून सर्व टीम्सनी एकत्र येऊन एक मदत केली आणि एक देदीप्यमान विजय आपल्याला एकाहत्तर साली मिळाला. त्या अगोदर बांगलादेशमध्ये रेझिस्टन्स चालू होता, संघर्ष चालू होता. हा संघर्ष चालू ठेवणारे जे लोक होते ते अवामी लीगचे सभासद जसे होते तसेच लक्षात घ्या, मी अत्यंत महत्वाची गोष्ट सांगते आहे, बांगलादेशमधल्या सैन्य, त्यांचं जे बांगला सैन्य होतं त्यातले काही तुकड्या फुटलेल्या होत्या. त्यांना पाकिस्तानचं वर्चस्व नको होतं. पाकिस्तानचे जनरल्स तिकडे टिक्का खान जाऊन बसलेले होते, ते तर अत्यंत नावडते जनरल म्हणून तिकडे प्रसिद्ध झाले. त्यातून बाहेर पडायचं जेव्हा बांगला काही जनरल्सने ठरवलं तेव्हा मग त्यांच्या मदतीने भारत सरकारने मुक्ती वाहिनी अशा एका फौजेची निर्मिती केली. फौज म्हणा, संघटना म्हणा, काही म्हणा, पण ती संघर्ष करण्यासाठी म्हणून रस्त्यावरती उतरणारे हे लोक होते. आणि मुक्तीवाहिनी त्या दबदबा एकंदरीत तयार झाला. बांगला सैन्यामधून जे बाहेर पडले त्यांचं नाव झियाउर रहमान, ते पुढे जनरल झाले आणि बांगलादेशचे सर्वेसर्वा झाले. त्यांच्याच बेगमेला बेगम खलिदा जिया आपण म्हणतो, <clears throat> Bangladesh nationalist पार्टीच्या आजच्या प्रमुख आहेत. असं म्हणतात की खुद्द या बेगम झियांना सुद्धा पाकिस्तानी जनरल्सनी सोडलेलं नव्हतं तेव्हा. जास्त बोलत नाही. She was in captivity, kept in dark अशी अवस्था होती. तर ही मुक्तीवाहिनी जी होती त्या मुक्तीवाहिनीने बांगलादेशच्या रस्त्या रस्त्यामधून ही माणसं फिरत होती, लोकांशी संपर्क साधत होती आणि उठावासाठी त्यांची मानसिक तयारी करून घेत होती. जेव्हा भारतीय सैन्य आत घुसलं तेव्हा मुक्तीवाहिनीच्या लोकांनी वाटा दाखवल्या, अत्यंत महत्वाच्या गोष्टी शेअर केला, त्यांच्या मदतीने भारतीय सैन्य आगेकूच करत होतं, ढाक्यापर्यंत जाऊन पोचलं आणि नंतर जनरल ए के नियाझी यांनी शरणागती पत्करली. तो दिवस सगळ्यांच्या लक्षात आहे, सोळा डिसेंबरचा एकोणीसशे एकाहत्तर. हा सगळा जो झाला त्याच्यानंतर ती शरणागती आल्यानंतर पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी त्यावेळेला आकाशवाणीवरून भाषण केलं आणि त्याच्यामध्ये मुक्ती वाहिनीच्या सैनिकांचा आम्ही जय जयकार करतो असं एक जोरदार भाषण बाईंनी केलं. माझ्या अजून कानात आहे त्या भाषण. तर हा क्षण हा अत्यंत खूप मोठा होता. आम्हाला मुक्तीवाहिनी म्हणजे काहीतरी प्रचंड, तेव्हा नॅचरली आम्ही अगदी लहान होतो तेव्हा, पण देशामध्ये अत्यंत भारलेलं वातावरण होतं. ती मुक्तीवाहिनी आणि तिच्या सहाय्याने आत घुसलेलं भारतीय सैन्य, त्यांची वाट सोपी करून देणारं. अर्थात भारतीय सैन्य असंही जाऊ शकलं असतं, कारण त्यांच्याकडे सफिशियंट गुप्त माहिती तर होतीच आणि ते हे एजंट सुद्धा तिकडे कार्यरत होते. पण मुक्तीवाहिनी हे एक आपण पुढे केलेलं बाहुलं होतं असं अनेक जण म्हणतात. म्हणजे असं म्हटलं जातं की मुक्तीवाहिनीचा प्रमुख म्हणून जो होता तोच मुळी रॉचा एक वरिष्ठ अधिकारी होता. आणि ही बाब एका महत्वाच्या भारतीय पत्रकाराला एका अमेरिकी पत्रकारांनी सुचवलेली होती. त्या अमेरिकी पत्रकाराला एक बांगला भाषेमधलं एक परिपत्रक होतं, त्याचं ट्रान्सलेशन पाहिजे होतं. तर त्यांनी या भारतीय पत्रकाराला सांगितलं की तू मला ह्याचं ट्रान्सलेशन मिळवून दिलंस तर मी तुला एक महत्वाची बातमी सांगेन दिल्लीला पोहोचल्यानंतर. आणि दिल्लीला पोहोचल्यानंतर त्यांनी ही बातमी सांगितली की मुक्तीवाहिनीचा जो प्रमुख होता तो दुसरा तिसरा कोणी नसून रॉचा एक वरिष्ठ अधिकारी होता. तेव्हा हे सगळे दिवस मला आठवत आहेत जेव्हा की मी आज हे तालिबान आणि त्यांचा उठाव ह्या सगळ्या ज्या कथा ऐकते त्यावेळी अर्थातच एकाहत्तरची आठवण आल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. अर्थात फरक असतो, history repeats but not with all details. सगळे तपशील तसेच्या तसे नसतात, पण इतिहासाची पुनरावृत्ती होते असं म्हटलं जातं आणि त्याचं हे उदाहरण ठरावं. त्यावेळची मुक्तीवाहिनी म्हणजे अवामी लीगचे सदस्य जसे होते तसेच त्यांच्या सैन्यातून फुटून आलेले जे सैनिक होते ते सुद्धा त्यात सामील होते, वरिष्ठ अधिकारी सुद्धा होते त्याच्यात. त्यांचा बदला घेण्याचा भरपूर प्रयत्न केलेला होता पाकिस्तानी फौजेने. आजच्या घडीला पाकिस्तानवरती हल्ला करणारे तालिबान बघितले की मला त्या सगळ्याची आठवण येते. ही मुक्तीवाहिनी जी होती ना, त्यांचा एक त्यांच्याकडे एक उणीव होती, ती म्हणजे त्यांच्याकडे शस्त्रास्त्र होती, त्यांच्याकडे लढण्याची भावना होती, तळमळ होती आणि त्याच्यावरती ते पुढे आलेले होते. त्यांच्या हाती शस्त्र पुरवणं किंवा संघर्ष चालू ठेवण्या इतकी रसद त्यांना पोचवणं हे काम भारताने त्यावेळी केलं. नऊ महिने तो संघर्ष मुक्तीवाहिनीने बांगलादेशच्या रस्त्या रस्त्यावरती चालू ठेवलेला होता. तालिबानांची अवस्था तशी नाहीये, ते ऑलरेडी राज्यकर्ते आहेत अफगाणिस्तानमध्ये आणि त्यांचं बऱ्यापैकी बस्तान बसलेलं आहे. इतकंच नाही तर काय ते पाच ते सात बिलियन डॉलर्स एवढा शस्त्र गोळा, शस्त्रास्त्रांचा साठा खुद्द अमेरिका त्यांच्यासाठी सोडून गेलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना बाहेरून कुठून ही शस्त्र मिळवण्याची काही गरज सुद्धा नाही. आता उदाहरणार्थ रशियाचा पराभव करण्यासाठी म्हणून त्या काळात जी स्कड मिसाईल्स अफगाणिस्तानमध्ये नेण्यात आलेली होती, तीच स्कड मिसाईल्स हे तालिबान आता पाकिस्तानच्या हद्दीकडे नेताना दिसत आहेत असे रिपोर्ट्स येत आहेत. त्यांनी ज्या ज्या चौक्या जिंकल्या त्याच्यावरती भारताचा तिरंगा फडकताना दिसतो आहे. हे सगळं वातावरण बघितलं की असं वाटतं की त्यावेळी मुक्तीवाहिनी होती, मग आज आपलं वाहन जे आहे ते वाहन म्हणून आपण तालिबानचा उपयोग करतो का, असा एक प्रश्न पडतो. त्याचं उत्तर आज अर्थातच मिळू शकत नाही, कारण तसं बघितलं तर तालिबान हे स्वतःहून कारवाया करण्यासाठी स्वयंपूर्ण आहे. त्यांना मार्गदर्शनाची जरूर गरज आहे, त्यांना टेक्निकल मार्गदर्शनाची गरज आहे आणि हे मार्गदर्शन कदाचित भारत त्यांना पुरवू शकतो, परंतु त्यांच्याकडे नेट पैसा नाहीये, पण त्यांच्याकडे दारुगोळा मात्र नक्की आहे. अशा पद्धतीने पाकिस्तानवर केलेला जो हल्ला आहे आणि त्यांनी असं म्हटलंय आता की ही जी मिसाईल्स आता वेशीपर्यंत आणतायत ते, तिची रेंजच मुळी तीनशे किलोमीटर आहे आणि ही जिथे तैनात केली जात आहे तिथपासून इस्लामाबाद एकशे ऐंशी किलोमीटरवर आणि रावळपिंडी एकशे नव्वद किलोमीटरवर आहे. म्हणजे ती पूर्णपणे त्या रेंजमध्ये ही दोन्ही शहरं येतात. तेव्हा तालिबान काय पद्धतीचं आव्हान पाकिस्तानला देतोय विचार करा. त्यांच्या शेपटावर पाय दिल्याची किंमत पाकिस्तानला मोज मोजावीच लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही, कारण ती पश्तूनवाली ही रीती परंपरा आहे त्या त्यांची, पश्तूनवाली असंच त्याचं नाव आहे. म्हणजे त्याला पश्तूनवाली म्हणजे पश्तून मधली असं नाहीये, पश्तून लोकांचे जे रीतिरिवाज आहेत ते ज्या पद्धतीने आपलं जीवन जगतात ती त्यांची विचारसरणी, त्यांची राहणी, ह्याला पश्तूनवाली म्हणतात. आणि त्या कोडमध्ये एखाद्या माणसाने आपल्यावरती जर का हल्ला केला तर त्याचा बदला घेतल्याशिवाय ते थांबत नाहीत आणि त्याच्यासाठी ते कित्येक पिढ्या थांबायला तयार असतात. तेव्हा पाकिस्तानने हे संकट स्वतःच्या अंगावर ओढून घेतलेलं आहे आणि ही जशी मुक्तीवाहिनी देवेर त्याला काय म्हणतात, त्यांच्याकडे इन्स्पिरेशन होतं, त्यांना प्रेरणा तर होतीच, ती प्रेरणा देण्याची त्यांना गरज नव्हती, स्फूर्ती होती त्यांच्याकडे. त्यावेळेला त्यांना संघटित करणं आणि त्यांना पाहिजे तेवढी रसद तिथपर्यंत पोहोचवणं हे भारताचं काम होतं आणि ते आपण त्या काळामध्ये केलं. आता ह्या तालिबानांना वेगळ्या प्रकारच्या मार्गदर्शनाची गरज आहे आणि मार्गदर्शन आपण जरूर करू शकतो त्यांना, कारण आजच्या घडीला तालिबान आणि मोदी सरकार यांचे संबंध सध्या तरी ठीकठाक आहेत असं आपण म्हणतो.
जर तालिबानांनी ठरवलं, त्यांचं एकच ध्येय अत्यंत क्लिअर आहे आणि ते म्हणतात आम्ही ड्युरँड लाईन ओळखत नाही. हा जो खैबर पख्तूनवा जो सगळा प्रांत जिथे सगळे पश्तून राहतात, असं म्हणतात की जवळजवळ चाळीस पन्नास टक्के पश्तून हे पाकिस्तान राहतात आणि उरलेले अफगाणिस्तानमध्ये आहेत. तेव्हा सगळ्या पश्तूनांना एकत्र आणणं हे त्यांचं ध्येय आहे आणि ते पूर्ण केल्याशिवाय ते थांबणार नाहीत. अवस्था कशी आहे बघा, एका बाजूने तालिबान घुसतायत आणि दक्षिणेकडून बलूच घुसतायत. की वाईट परिस्थिती पाकिस्तानवर आलेली आहे आणि तिसऱ्या बाजूनी भारताचं सैन्य उभं आहे, तेव्हा त्याचा सुद्धा मुकाबला त्यांना करावा लागतोय. आणि म्हणून मला आठवण आली की एकाहत्तरच्या मुक्तीवाहिनीची. आज तालिबान तसंच काम करून दाखवणार का आणि ते तसेच यशस्वी होणार का, हा प्रश्न तुमच्या आणि माझ्या मनात तसाच आहे आणि त्याचं उत्तर आता लवकरात लवकर मिळेल अशी सर्वांना आशा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.